शेतकऱ्यांसाठी महत्वाचे मागेल त्याला कृषी पंप योजना. योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा? शासनाकडून मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सिंचनासाठी सौर कृषी पंप उपलब्ध करून दिले जाणार आहेत. यासाठी शेतकऱ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज देखील मागवण्यात आले आहेत. योजनेची वैशिष्ट्ये काय? शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना आहे. सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर पॅनेल्स व कृषी पंपाचा पूर्ण संच मिळणार आहे. अनुसूचित जाती जमातींच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा पाच टक्के असणार आहे. उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदान, जमिनीच्या क्षेत्रानुसार तीन ते साडेसात एच पीचे पंप, पाच वर्षांची दुरुस्ती हमी असणार आहे. योजनेसाठी पात्रता काय? अडीच एकरापर्यंत शेत जमीनधारक शेतकऱ्यास तीन अश्वशक्ती क्षमतेपर्यंतचे सौर कृषी पंप देय राहणार आहे. दोन पॉईंट एक्कावन्न ते पाच एकरपर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास पाच अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप देय राहणार आहे. पाच एकरावरील जमीनधारक शेतकऱ्यांना साडेसात अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप देय राहणार आहे. पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुज्ञेय राहणार आहे. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरीसुद्धा या योजनेसाठी पात्र राहणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महारन महावितरणद्वारे करण्यात येईल. जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणीसाठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाही. अटल सौर कृषी पंप योजना एक, अटल सौर कृषी पंप योजना दोन व मुख्यमंत्री आणि मुख्य कृषी पंप योजना या योजनांचा लाभ न घेतलेले शे लाभार्थी शेतकरी देखील या अभियानाअंतर्गत पा शा लाभास पात्र असणार आहेत. योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: सात बारा उतारा, मालकांचा ना हरकत दाखला दोनशे रुपये स्टॅम्प पेपरवर देणे बंधनकारक आहे. Aadhaar card, bank passbook, passport आकाराचा फोटो, जातीचे प्रमाणपत्र, पाण्याचा स्रोत डार्ट झोनमध्ये असल्यास तसे प्रमाणपत्र देणे बंधनकारक आहे. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा? तुम्हाला योजनेचा लाभ घेण्यासाठी solar M T S K P Y या पोर्टलला भेट द्यावी लागेल. त्यात सुविधा या बटनावर क्लिक करून अर्ज भरावा लागेल. अर्जामध्ये माहिती भरावी, जसे की वैयक्तिक माहिती, रहिवासी पत्ता, जमिनीची माहिती, कृषी तपशील, बँक तपशील इत्यादी. अर्ज भरल्यानंतर सबमिट करा. त्यानंतर त्याची तुम्हाला पोचपावती मिळेल. अर्ज भरताना काही अडचण असल्यास तालुका स्तरावरील महावितरण उपविभागीय कार्यालयाशी संपर्क साधावा लागणार आहे.
प्रकरण किती दिवसात मंजूर होते? अर्ज केल्यानंतर लाभार्थी शेतकऱ्याच्या अर्जाची छाननी केली जाते. त्यानंतर पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर केली जाते. त्यानंतर पुढील नव्वद दिवसांमध्ये कृषी पंप दिला जातो. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्मार्ट ट्यूब यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.